नाशिकच्या सिडको परिसरातील पंडित नगर मच्छी मार्केट नाल्याजवळ अवैधरित्या दारू विक्री करण्यासाठी स्वतःजवळ देशी दारू विकणाऱ्या एकाला अटक केली असून त्याच्याकडून एकूण 6440 रुपयांची दारू जप्त करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको परिसरातील पंडित नगर मच्छी मार्केट नाल्याजवळ रोशन संजय सूर्यवंशी, वय वर्ष 22, राहणार शनी मंदिराच्या मागे, पंडित नगर, सिडको, नाशिक हा अवैधरित्या विनापरवाना देशी दारू विक्री करत असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेनुसार सिडको येथील पंडितनगर येथे सापळा रचून रोहन संजय सूर्यवंशी याला ताब्यात घेत त्याची विचारपूस करून परिसराची झडती घेतली असता त्याच्याजवळ एकूण 6440 रुपये किमतीचा देशी दारूचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, संजय सानप, प्रवीण वानखडे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.